तर तांदळापासून विविध प्रकार बनवले जातात. आमच्या पालघरकरांकडे यापासून बनवली जाते ओतवली किंवा त्याला डहाणू, वाडासाईचे लोक पोळे म्हणतात. आगरी कोळी लोकांमध्ये म्हणजे कल्याण भिवंडी असेल किंवा मग विरार साईडला वगैरे असतील, हे लोक त्याला पाण्यावरची भाकरी म्हणतात. कोकणामध्ये तांदळाची भाकरी बनते आणि त्याचबरोबर बनतात ते म्हणजे हे घावणे. आता काही लोकांना असं वाटतं की हे जे घावणेचे जाळीदार आहेत ना, तर काहींना असं वाटतं की हा नीरडोसा आहे का? ज्या लोकांनी खाल्ला असं त्यांना माहिती आहे की नीरडोसा असाच दिसतो. तर नाही, घावणे हे नुसते आपण तांदळापासून बनवतो, त्याला आंबवत वगैरे अजिबात नाही आहेत. आणि आंबवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोड ॲड केलं की त्याची होते आंबोली. सगळं टेस्टी असतं. तर इथे ना मी चटणी बनवते आणि चटणीमध्ये मी आज कांदा पण ॲड केला, लसूण ॲड केला आहे. बेसिक जशी आपण बनवतो तशीच आहे. आणि मला ही खोबऱ्याची चटणी आहे ना, ओलं खोबऱ्याची चटणी, ओलं नारळाची चटणी <laughs> एकच आहे. अच्छा ठीक आहे, ओलं नारळ. तर मग ओल्या नारळाची चटणी जी आहे ना, मला डोसा आणि इडलीसोबत आवडतेच आवडते, पण चपाती असेल आणि आता हे कॉम्बिनेशन आहे घावण्याचं, त्याच्यासोबत खूप जास्त आवडते. आता खरं सांगू का, हे चोचले आहेत ना, चटणी हेच पाहिजे तेच पाहिजे, आत्ता आले. जेव्हा लहान होतो, जेव्हा आम्ही गावी 2 वर्ष राहायला होतो ना, तेव्हा हे चोचले कधीच नव्हते. म्हणजे घावणे बनवले ना, मग ते कोऱ्या चहासोबत, ओके. कारण त्यावेळी ना दुधाची चहा पण म्हणजे खूपच असं की बापरे दुधाची चहा, आणि आम्ही प्यायचो पण नाही, पण कोऱ्या चहासोबत आहे ना हे घावणे खायला इतकी मजा यायची ना, की असे मस्त मस्त गरम गरम काढले आणि असेच गुंडाळून खाल्लेत. तर हे चटणी वटणीचे चोचले आत्ता आलेले आहेत. तर मी इथे चटणी बनवत होती आणि आता हे सगळं सांगताना ना मला माझ्या गावच्या आठवणी आठवल्या. माझी एक ताई आहे ना, म्हणजे आता गावामध्ये आपले सगळे रिलेटिव्ज असतात, तर आमचं अंगण सोडून आमची समोरची ताई होती ना, सोनाताई म्हणून, तर आम्ही कसं कोणाच्या घरी खायचो नाही, कॉज माझे मोठे काका असं बोलायचे की नको इकडे नका जाऊ बा, इकडे नाही खायचं अँड ऑल. तर तिच्या घरी मी एक दिवशी गेली होती. एक दिवशी म्हणजे मी रेअरली जायची, गेली होती. आणि त्यांच्याकडे एक पेटी असायची आणि त्या पेटीमध्ये आहे ना ते लोकं असं जेवण वगैरे मस्तपैकी, पेटी म्हणजे कुठली माहिती आहे का, मोठी लाकडाची पेटी होती आणि त्याच्यामध्ये लोकं मसाले, मग भाकऱ्या असतील गरम गरम बनवलेल्या, भाजीचा टोप असेल तर त्याच्यात ठेवायचे. आणि मला नेहमी कौतुक राहून जायचं की काय बरं असेल या पेटीमध्ये, काय बरं असेल पेटीमध्ये. तर एक दिवशी सोनताईने मला म्हणाले की राणी बस, अगं मस्त घावणे केलेत आणि त्याच्यासोबत आहे ना पावट्याचं कालवण होतं. आता आपल्याकडे वाल म्हणतात, म्हणजे आमच्याकडे वाल म्हणतात, गावी पावटे म्हणतात. तर असे मस्त पावट्याचं कालवण होतं आणि मी घावणे तिच्या घरी खाल्लेले, मला अजूनही आठवतं आहे.
मला इतकं आठवते. आता मी रेसिपी सोडून हे सगळं सांगायला लागली कारण माझ्या डोक्यात अचानक क्लिक झाल्या या सगळ्या गोष्टी. आता इथे ना हे रेकॉर्ड करता करता आहे ना माझाच वाटतं हात आहे ना थोडासा लागला होता कॅमेराला, सो थोडासा बुरकट दिसत होता. आता पुन्हा आपण इथे क्लिअरिटी आलेली आहे. तर ही इतकी जास्त क्वांटिटीमध्ये चटणी बनवलेली होती आणि खाणारे होत्या फक्त दोघीच. त्यात मम्मीला जास्त म्हणजे आवडत नाही, तिला जास्त ॲसिडिटी होते खोबऱ्याने म्हणजे नारळाने. पण मी बनवली होती की नंतर स्टोअर करून खाईन. पण ॲक्च्युली आहे ना ह्याच्यामध्ये जर मी कांदा ॲड नसता केला तर मी हिला जास्त स्टोअर करू शकले असते. किती सुंदर दिसते, ओरिजिनल कलर आहे, ओरिजिनल कलर. आणि इथे आहे ना हा बघा, हा आहे भिडाचा तवा. ह्याला मम्मीने ना रात्री मस्त असं कांदा परतला होता याच्यामध्ये आणि असं तेल लावून ठेवलं होतं. आता रात्री पण मम्मीने घावणे बनवले होते, ते आम्ही खाल्ले होते चण्याच्या कालवणासोबत. आता मी इथे घावणे बनवते. मी अजून क्वांटिटी थोडीशी पातळ केली, कॉज पातळ झाली ना की असं सन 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 कर सन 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 करत ते पसरतं. आता मी हे व्हिडिओमध्ये रेकॉर्ड नाही केले, पण मी घावणे बनवल्या बनवल्या खाल्लेत, एक दोन तरी मी खाल्लेत. कारण काय आहे, एवढंच असं गुंडाळून खाल्लं हे काय कळत नाही. तर हा फायदा असतो जेवण बनवण्याचा, की आपल्याला बनवता बनवता खाता येतं. म्हणजे हां, असं काही दरवेळेला नाही खात मी, पण ठीक आहे ना, कधी बनवते आणि माझ्यासाठीच बनवते मी तर मी खाते. आणि असं सगळ्यांसाठी बनवत असेल तर मी असं नाही टेस्ट करत नाही, मग ते चांगलं मॅनर्स नाही वाटत ना की आपण दुसऱ्यांना नाही दिलं आणि आपण खायचं. आणि बघा हा आवाज म्हणते, काय सुंदर आवाज येतो यार, इतकं सुंदर, इतकं सुंदर होतं ना. आणि ना मला नाही माहिती कोणाकोणाला कसं आवडतं, मला ना असे पातळ असे जाळीदारच घावणे आवडतायत.
मी नाही ठेवत, तूच ठेव.
आता मी इतकं ते रेसिपी बघते ना स्वतःची स्वतः, आणि हा व्हॉइस कॉल करताना पण मी लिटरली याच्यामध्ये गुंगून गेले की यार काय कमाल झालं, खरंच छान झाले. आता हे टिफिनमध्ये वगैरे ना पॅक करून कुठे न्यायला इश्यू काय माहिती आहे का, हे गरम खाण्यात मजा आहे. काही पण म्हणा, सिरियसली नाही, गरम खाण्यामध्ये मजा आहे. आणि ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण ना एकदम असं मस्तपैकी टाकलं ना, म्हणजे परफेक्ट, की ना काही गरजच नाही तुम्हाला चटणी ना भाजी, no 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 need of anything, नुसतं असंच खायचं.
आता आम्ही जिथे राहतो ना तिथे आमच्या बाजूलाच, म्हणजे अक्षरशः बिल्डिंगच्या बाजूलाच मस्जिद आहे. आणि मी मूर्ख आहे, मी मलाच मूर्खपणा म्हणेन, कारण मी त्याच वेळेला व्हिडिओ बनवायला घेते त्या जेव्हा त्या लोकांचं नमाज पडणं चालू असतं आणि मग मग असा मला व्हॉईस कवर करावा लागतो आणि मला नॅचरल व्हॉईस रेकॉर्ड करता येत नाही आहे. बट नो इश्यूज, माझी चूक आहे याच्यामध्ये. मी सगळ्या गोष्टी बघून नीट व्हॉईस कव्हर केला पाहिजे. आणि तुम्हाला ना जर माझे व्लॉग आवडत असतील आणि असेच नवीन नवीन फॅमिली व्लॉग आणि कुकिंग व्लॉग बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि इन्स्टाची लिंक माझ्या बायोमध्ये आहे, त्याला फॉलो करा. Thanks for watching.